डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान के सम्मान में. अरे, खाजगी क्षेत्रात आरक्षण मिळायलाच पाहिजे.
जनतेतून कोणतीही मागणी नसताना आरक्षणातील उपवर्गीकरण लादण्याचा प्रयत्न सरकारकडून सुरू आहे. त्यामुळे समाज माध्यमातून फिरत असलेल्या संदेशामुळे जाती जातीत द्वेषभावना वाढीस लागत आहेत. त्यावर आपली भूमिका स्पष्ट व्हावी म्हणून अनुसूचित जाती संवर्गातील सर्व जाती समूहांनी एकत्र येऊन शासनाकडे आपली भूमिका स्पष्ट केली आणि तशा आशयाचे निवेदन दलित आंदोलन समितीच्या वतीने शासनात सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, माजी नगरसेवक गणेश सावडे, माजी नगरसेवक बापू थोरात, माजी नगरसेवक बाबू खैरनार, गौतम थोरात, प्रतापभाऊ सरदार, दिलीप बाशिंगे, Michael Thackeray, Suresh Ahire, Vinod Hire, advocate Shalini Sonawane, advocate Preeti Gurav, Kalpanabai Khairnar, comrade Datta Thorat, Ashok Mathne, Ashok Rukmane, Krishna Mandole, Kashinath Mahale, Mahendra Kadre, Danny Chande, Roshan Thorat, Govinda Khairnar, Gautam More, Shravan Patole हे आदी उपस्थित होते. नायब तहसीलदार पंकजा मगर यांनी प्रशासनाच्या वतीने निवेदन स्वीकारले. यावेळी माजी नगरसेवक गणेश सावडे, सुनील वैसाने यांनी मनोगत व्यक्त केले.
आंबेडकरांच्या, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या, संत गुरु रविदास महाराज की. मित्र, आरक्षणाचे उपवर्गीकरण हा विषय आज आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. आपल्या एस सी मध्ये चार भाग करून आपल्यामध्ये आज तेढ निर्माण करण्याचा हा शासनाच्या, सरकारच्या हा खेळ चाललेला आहे. हा खेळ थांबवण्यासाठी आज आंबेडकरी समाज आज रस्त्यावर आलेला आहे आणि हे निवेदन आम्ही आज तुम्हाला शांततेने देत आहोत. पण आमच्या आरक्षणाला, आमच्या हक्काला जर कुणी हात लावला तर त्याचे हात तोडल्याशिवाय आंबेडकरी समाज थांबणार नाही. आम्ही आज भले कुठल्या पक्षात, कुठल्या याच्यात असू, भले सत्ता आज आहे, उद्या आहे, नाही आहे, सत्ता राहील तिकडं, पण समाजासाठी पहिले आम्ही उभे राहू, एवढं तुम्हाला सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
मोर्चेकरांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक कॉम्रेड शैलेंद्र सोनवणे म्हणाले, आरक्षणाचे उपवर्गीकरण या धोरणाची अंमलबजावणी करण्याआधी आम्हाला आमचा पूर्ण हिस्सा द्या. त्यासाठी आधी जातनिहाय जनगणना करून आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या. शिवाय अधिक रोजगार उपलब्ध व्हावेत म्हणून खाजगी क्षेत्रात आरक्षण द्या, त्यानंतरच उपवर्गीकरणाची प्रक्रिया सुरू करा, अशी आपली भूमिका मांडली.
आज दलित एकीकृत अ, समितीच्या वतीने आम्ही आरक्षणाच्या उपवर्गीकरणासंदर्भात आमची भूमिका शासनाला स्पष्ट करण्यासाठी आलो आहोत. त्यात आमची भूमिका अशी आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण ही खरं म्हणजे आमच्यातून जनतेतून आलेली मागणी नाही, परंतु जर करायचं असेल तर त्याआधी जातनिहाय जनगणना करा, त्यानुसार त्याचा अहवाल जाहीर करून त्यानुसार त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या. आणि त्याचबरोबर आता बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे या देशामधल्या खाजगी क्षेत्रात देखील आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि या मागण्या पूर्ण झाल्यानंतर आरक्षणाच्या उपवर्गीकरणावरती आपल्याला विचार करता येईल. तोपर्यंत ही प्रक्रिया थांबवून त्यासाठी आधी जातनिहाय जान जनगणना आणि खाजगी क्षेत्रात आरक्षण यांची पूर्तता सरकारने करावी, अशी मागणी आम्ही तमाम द दलित समुदायाकडनं, अनुसूचित जातीतल्या सर्व जाती समूहांकडनं सरकारकडे करत आहोत.
यावेळी अशोक ढिवरे, श्रीकांत बैसाने, रावसाहेब मंगडे, अनिल आखाडे, ॲडव्होकेट सचिन थोरात, सुखलाल थोरात, गोरख महाले, बटू सोनवणे, अरुण रुखमने, भिका हिरे, जनार्दन सोनवणे, दामू सोनवणे, सुरेश सोनवणे, गणेश बाशिंगे, आकाश बाविस्कर, अजय खैरनार, प्रमोद शिरसाट, सागर थोरात, संदेश थोरात, विकास शिरसाट, रंकेश बोरसे, पंकज थोरात, नाना करणकाड, दादा शिरसाट, अजय पाटोळे, विकी पवार, धम्मदीप योगेश थोरात, विशाल थोरात, अतुल थोरात, अविनाश बिराडे, लोटन थोरात, अविनाश शिरसाट, सुबोध गवडे यांच्यासह असंख्य बांधव उपस्थित होते.